दर हप्त्याला दोन तीन वेळेस दोन दोन किलो सफरचंद, पाच पाच किलो कांदे, पाच पाच किलो लसूण हे कुठून आणून द्यायचं मी? मला इथं काही इन्कम आहे का सांगा बरं तुम्ही. दर हप्त्याला दोन तीन वेळेस दोन दोन किलो सफरचंद, पाच पाच किलो कांदे, पाच पाच किलो लसूण हे कुठून आणून द्यायचं मी? मला इथं काही इन्कम आहे का सांगा बरं तुम्ही.
नाशिक महानगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या सिडको विभागीय कार्यालयात नागरिकांकडून पैसे घेतले जात असल्याच्या तक्रारी वारंवार होत असताना मंगळवारी पहिल्यांदाच मनपा कर्मचाऱ्याने थेट वरिष्ठ अधिकाऱ्यांवर लाच मागितल्याचा आरोप विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांच्यासमोर मांडला आहे.
याबद्दल त्यांनी मॅडमला फोन करून सांगितलं होतं की मी त्यांना एक दोन महिन्यापासून काही दिलं नाही,
काय काय दिलं नाही?
भाजीपाला वगैरे दिला नाही, पैसे दिले नाही. त्याच्यामुळं मॅडमला फोन केला होता त्यांनी का मी त्यांची डी लावतोय. आणि मी मगाशी इथं आलो होतो तर मी काही बोललेलं नसताना सुद्धा इथल्या लोकांनी का शिवीगाळ केली आहे बा उपायुक्तांना म्हणून असं सांगितलंय. मी ते नाव नंतर सांगेल मी तुम्हाला, पण मग अशा पद्धतीने हॅरेसमेंट चालू आहे माझी, तर काय करायचं
यावर तुमचं काय म्हणणं आहे यावर?
याच्याबद्दल माझं काय म्हणणं, आता ते एवढे त्रास देत आहे साहेब, तर आता काय बोलणार त्याला आपण, पर्यायच नाही राहिलाय काही.
तुम्ही हा प्रकार विभागीय अधिकाऱ्यांना सांगितला का?
विभागीय अधिकाऱ्याने सांगितलंय हा प्रकार.
त्यांचं काय म्हणणं आहे?
आता मॅडम म्हणतात मी काय करू शकते, माझ्या हातात काही नाही, ते उपायुक्त आहे, ते मोठ्या पदावर आहे, त्यांची बहीण इकडं आहे सचिवालयात आहे, सचिव आहे, तर त्यांचं कोणी काय नाही करू शकत.
ओके.
पण असं नाही ना, पण
व या आरोपानंतर संबंधित अधिकारी आणि कर्मचारी दोघांमध्ये चांगलीच झुपली होती. नाशिक महानगरपालिकेचे अतिक्रमण विभागाचे उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील दर महिन्याला दहा हजार रुपये तसेच बोंबील, मासे, ताजी फळे आणि भाजीपाला मागत असल्याचा आरोप सिडको विभागीय कार्यालयातील मनपा कर्मचारी राजेंद्र उगले यांनी विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांच्यासमोर थेट त्यांच्या दालनात केला होता. या आरोपानंतर उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांनी देखील विभागीय कार्यालयात पोहोचून त्या ठिकाणी दोघांमध्ये आरोप प्रत्यारोप झाले. उगले यांनी उपायुक्त पाटील यांच्या समोरच माझ्याकडून भाजीपाला मागत होतात तसेच पैसेही माग देत घेत होतात असे सुनावले. या संपूर्ण प्रकारची माहिती अंबड पोलीस ठाण्यात देण्यात आली असून रात्री उशिरापर्यंत तक्रार नोंदवण्याचे काम सुरू आहे.
दर हप्त्याला दोन तीन वेळेस दोन दोन किलो सफरचंद, पाच पाच किलो कांदे, पाच पाच किलो लसूण हे कुठून आणून द्यायचं मी? मला इथं काही इन्कम आहे का सांगा बरं तुम्ही. मला इन्कम जर असतं तर मग मी दिलं असतं. आणि ते तर ते अजूनही असं म्हणतं का तुम्ही पावते बिवते कोणाच्या फाडायच्या नाही, लोकांकडनं डायरेक्ट भाजीपाला घ्या, पावते बिवते द्यायच्या नाही त्यांना.
यापूर्वी दिले का?
मासे आणि एक एका कोंबडीला किती पाय पाय राहतं ते सांगा मला.
दोन.
दोन पाय राहतं, एका कोंबडीला तीन पाय आणा म्हणे, कुठून आणायचे ते?
तीन लेग पीस पाहिजे पाहिजे
अ?
ही हेडिंग हेडिंग आहे
तीन लेग पीसची मागणी आहे.
मग
उपायुक्तांना पाहिजे तीन.
पाच मांडणार प्रश्न पडला, कर्मचाऱ्याला प्रश्न पडला.
कुठून आणायचे आपण ते? आणि मासे सुरमई आणा दोन दोन किलो, दीड दीड किलो बोंबील आणा दोन दोन किलो वल्ले बोंबील.
थांबा थांबा थांबा. हां.
बापरे,
माझ्या घरी माझे पाहुणे आलेले त्यांना द्यायचे. आणि बहिणींना सु बहिणीला सुद्धा ते भाजीपाला पुरवतात ते मुंबईला.
कधीपासून हे?
म्हणजे इथून आमच्याकडून घ्यायचं आणि बहिणीला पुरवतात ते. शनिवारी बहिणीकडे जातात ते.
कधीपासून विभागीय अधिकारी असल्यापासून का?
हो, विभागीय अरे अधिकारी असल्यापासून इथं चार वर्षापासून होते ना ते.
नाही नाही, या याच्यापूर्वी तुम्ही किती वेळा
हो, आता दोन तीन ट्रक भरतील साहेब हे भाजीपाल्याचे आणि त्याचे.
कशाचे
एवढं दिलंय त्यांनी.
एवढं दिलेलं?
हो, मग पैसे दहा हजार रुपये महिना द्या, पण कुठून देणार कुठून आपण
पै पैशांची पण मागणी केली दर महिन्याला.
आतापर्यंत किती किती वर्ष पैसे दिले तुम्ही दहा हजार रुपयाचे?
पैशाचा? पैसे हे बघा, देणार कुठून आता? ते जर भाजीपाला जर मा माझ्याकडे मागताय आणि लोकांकडनं पैसे घेऊ नका, पावत्या देऊ नका, भाजीपाला द्या त्याच्या बदल्यात, हेच कार्यक्रम चालू आहे पहिल्यापासून. मग आमच्याकडे काय येणार त्याच्यामध्ये? पैसे तर काय येत नाही. आमचा जेवढा भरणं येतो तेवढा आम्ही बँकेत जमा करून टाकतो.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सिडको.